सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
महानगरपालिका प्रधानमंत्री आवासच्या लाभार्थ्यांकरता एका छताखाली विविध सुविधा देणार, रविकांत अडसूळ, अतिरिक्त आयुक्त. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या संकल्पनेतून 100 दिवसातील 7 कलमी कृती आराखड्याच्या निमित्तानं पारदर्शक, गतिमान आणि लोकाभिमुख प्रशासनाची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी आज सलग तिसऱ्या दिवशी महानगरपालिकेच्या मुख्यालय येथील सभागृहात प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांच्या अडचणी व तक्रारीचं निवारण करण्यासाठी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. यावेळी लाभार्थ्यांनी मोजणी नकाशामुळे बांधकाम परवाना मिळण्यास विलंब होत असल्याबाबत तसेच घरकुलाच्या बांधकामासाठी योजनेतून मिळणाऱ्या अनुदानापेक्षा अधिक येणाऱ्या खर्चाकरता बँकाकडून कर्ज उपलब्ध करून देण्यास महानगरपालिकेकडून सहकार्य मिळावे, तसेच केंद्र शासनाचा अंतिम हप्ता मिळवण्यासाठीच्या DPR मधील 70% घरकुल पूर्ण असावेत ही केंद्र शासनाची अट रद्द करावी अशी मागणी लाभार्थ्यांकडून करण्यात आली. यावर माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली सकारात्मक निर्णय घेऊन त्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्यात येईल. तसेच घरकुलाच्या बांधकामाकरता आवश्यक अर्थसहाय्यासाठी बँकांकडून सुलभतेनं कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी महानगरपालिकेकडून आयोजित करण्यात येणाऱ्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या शिबिरांमध्ये बँकांनाही निमंत्रित करण्यात येईल. तसेच कर्जासाठीच्या अटी व शर्ती शिथिल करण्यासाठी विनंती करण्यात येईल असंही सांगितलंय. तसेच महापालिका स्तरावर आवास योजनेचे बांधकाम परवाने सुलभतेनं, माफक दरात आणि तातडीनं देण्यासाठी लाभार्थ्यांच्या सोयीची यंत्रणा निर्माण करण्याचं धोरण राबवण्यात येणार असल्याचं अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी सांगितलंय. तसेच ज्या लाभार्थींनी घरकुल पूर्ण केलंय अथवा स्लॅब पूर्ण होऊन बांधकाम अंतिम टप्प्यात आलाय अशा लाभार्थ्यांनी लवकरात लवकर बांधकाम पूर्ण करून आवास योजनेचे विहित नमुन्यातील पेंटिंग करून घ्यावे. त्यासाठी आवश्यकता असल्यास महानगरपालिकेमार्फत पेंटिंगची सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करण्यात येईल. तसेच उर्वरित सर्व लाभार्थ्यांनी घरकुलांचं बांधकाम आगामी 2 महिन्यात पूर्ण करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय. महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांच्या सूचनेनुसार प्रधानमंत्री आवास योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी मिरज आणि कुपवाड येथील नागरिकांना सांगली मुख्यालय इथं प्राथमिक माहितीसाठी अथवा ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी यावं लागतं. ही गैरसोय टाळण्यासाठी मिरज आणि कुपवाड इथं सहाय्यक आयुक्त यांच्या नियंत्रणाखाली प्रधानमंत्री आवास योजनेचा कक्ष स्थापन करण्यात येणार असल्याचं सांगितलंय. तसेच सांगली शहर येथील नागरिकांसाठी मुख्यालय इथं सुविधा उपलब्ध करून सुरू असल्याचं देखील सांगण्यात आलंय.
महानगरपालिका क्षेत्रातील गरजू पात्र नागरिकांनी व लाभार्थ्यांनी प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 मध्ये नवीन अर्ज करावे, असं आवाहन अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी यावेळी केले. यावेळी नगर रचनाकार निर्मला देवकाते, समाज विकास तज्ज्ञ सागर शिंदे, इंजिनियर विहांग वाघमारे जामसांडेकर इत्यादी अधिकारी उपस्थित होते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.